नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या बाराव्या म्हणजे गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मीन राशीच्या सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या ज्या ज्या काही गोष्टी आणि मुद्दे आहेत ते आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळतात, मिळतील. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण ठेवू शकता व्यवस्थित लक्ष या महिन्याच्या घडामोडींवरती आणि करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे साधे सोपे परंतु तितकेच परिणामक आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपल्या राशीसाठी, त्या व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक प्रत्येक व्हिडिओच्या खाली आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. याही वेळेला गणेश उत्सव, गणपती साधना, उपासना या सगळ्यांची माहिती आणि पितृपक्षातल्या महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पहा. चला तर मग जाणून घेऊया सप्टेंबर महिन्यात आपल्या मीन राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहांचे योग. सर्वप्रथम तर हा महिना आपल्याला सांभाळायचा आहे आरोग्य आणि नातेसंबंध या संदर्भात विशेष विशेष करून, कारण स्वभावातील कठोरता आणि जिद्दीपणा वाढून त्याचा परिणाम नातेसंबंधावर होताना दिसेल. त्यामुळे व्यावसायिक मंडळींना सुद्धा आपल्या व्यावसायिक संबंधांमध्ये आपल्या क्लायंट्स बरोबर अत्यंत सावधपणे व्यवहार करायचे, वागायचं आहे, निर्णय घ्यायचे आहेत, नाहीतर व्यावसायिक नुकसान या काळात मोठ्या प्रमाणात संभवतं. जुळून आलेला एखादा चांगला फायद्याचा व्यवहार मध्येच मोडून आपलं आर्थिक नुकसान होऊ शकतं. अशा वेळेला काही व्यवहारात थोडं पडतं नमतं घेणं, शांत राहून विचारपूर्वक निर्णय घेणं उत्तम राहील. याचा अजून एक फटका आपल्याला आपली भावंड, व्यावसायिक भागीदार, आपले वैवाहिक जोडीदार यांच्या संबंधात सुद्धा बसू शकतो. त्यामुळे कोणत्याही संदर्भात आपल्याला अत्यंत काळजी घेऊनच वागायचं आहे, बोलणं आणि व्यवहार. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात मात्र बुधग्रहाची साथ व्यावसायिक आणि नोकरदार मंडळींना चांगल्या फायद्याच्या संदर्भात मिळताना दिसेल. या महिन्यामध्ये आपल्याला बँकिंग व्यवहार, कर्जाचे व्यवहार, उधारी उसनवारीचे व्यवहार हे फार सांभाळून म्हणजे अगदी डोळ्यात तेल घालून करायचे आहे, नाहीतर मोठं नुकसान पदरामध्ये पडेल. परंतु नुकसान तर होईलच, समाजातील प्रतप्रतिष्ठा सुद्धा धोक्यात येईल. ज्या मंडळींचं काम धोक्याच्या किंवा अडचणीच्या परिस्थितीत करण्याचं आहे, जिथे कोणत्याही प्रकारच्या अपघाताची सतत शक्यता असते मोठ्या प्रमाणात, अशा नोकरदार मंडळींनी किंवा अगदी व्यावसायिक मंडळींनी सुद्धा या महिन्यात आपल्या कामाच्या ठिकाणी, कार्याच्या ठिकाणी फार काळजीपूर्वक दक्षता घेऊन वागायचं आहे. आपल्या जीवाची काळजी घेऊनच काम करायचं आहे. निष्काळजीपणा बिलकुल करायचा नाही, ज्यामुळे घातपात, अपघात या संदर्भात आपल्याला त्रास होणार नाही, आपलं नुकसान होणार नाही. जे काही आर्थिक व्यवहार असतील किंवा आर्थिक विषयातील देवाणघेवाण करणार करणारे असतील त्या संदर्भात महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात आपण अवश्य निर्णय घेऊ शकता. प्रेमसंबंध, विवाह, नातेसंबंध, संतती या विषयीचे निर्णय सुद्धा याच पहिल्या पंधरवड्यात घेणं आपल्या राशीच्या मंडळींसाठी शुभ राहील. विद्यार्थ्यांना मात्र हा महिना विशेष शुभ परिणाम देणारा असणार आहे विद्या अभ्यासाच्या संदर्भात. जी मंडळी विद्यार्थी किंवा मंडळी banking, finance, travels and tourism, social media, event management अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत किंवा शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा महिना शुभ परिणाम वाढवणारा राहील. तर ज्यांना नवीन गुंतवणूक या विषयात पदार्पण करायचं आहे, जसं की शेअर मार्केट, गुंतवणूक विषयामध्ये पदार्पण, share market, mutual fund, investment सल्लागार, एल आय सी एजंट, बचत गट अशा मंडळींनी योग्य सल्ला आणि मार्गदर्शन घेऊन या गुंतवणूक विषयामध्ये यायला हा महिना अनुकूल राहील. अवश्य विचार करू शकता, निर्णय घेऊ शकता. तर ज्यांना भागीदारीमध्ये व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात व्यवसायाचा श्री गणेशा करण्यासाठी बुधग्रहाची साथ कुंडलीच्या सातव्या घरातून उत्तम मिळणार आहे. समाजातील पतप्रतिष्ठा किंवा प्रतिष्ठित आणि उच्च वर्गाबरोबर नवीन संबंध जुळून यायची संधी याच दुसऱ्या पंधरवड्यात आहे, तेव्हा या संधीवर लक्ष ठेवा व संबंध प्रस्थापित करण्यासाठी आलेली संधी बिलकुल सोडू नका. आपल्या आरोग्याचा विचार करता या महिन्यात वात विकार, पित्त विकार फार सांभाळायचे आहेत. स्किन इन्फेक्शन, स्किन ॲलर्जी, डोळ्यांचे आजार तर आपल्या नसांचे आजार सांभाळावे लागतील. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तू विषयातलं सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन आपल्याला हे आधी जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे जे मार्गदर्शन आहे हे फोनवरून म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आमच्याकडून हे मार्गदर्शन अगदी सहज आपल्या घर बसल्या घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो.
या महिन्यातल्या शेअर मार्केटचा जर विचार केला गुंतवणुकीसाठी तर आपल्या राशीसाठी हा महिना engineering, defence, finance, banking, logistic, pharma, F M C G, I T या सेक्टरमध्ये गुंतवणूक करायला फायदा दाखवतोय. अर्थात योग्य सल्लागाराचा सल्ला घ्यायला विसरू नका. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी पहिला पंधरवडा बऱ्यापैकी लाभाचा राहील. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायचं आहे, करू शकता. आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी गुंतवणूक करण्यासाठी पहिला पंधरवडा अतिउत्तम. तर मंडळी, ही होती या सप्टेंबर महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता मंडळी आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण ते म्हणजे दैनंदिन राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ परिणाम किंवा कार्याची स्थिती परिस्थिती सूक्ष्म रीतीने समजायला जास्त मदत होईल. सुरुवात करूया. महिन्याचे पहिले पाच दिवस आपल्यासाठी अत्यंत शुभ दिवस असणार आहे, म्हणजे एक ते पाच सप्टेंबर. काही महत्त्वाची कामं हातात घेणं, नोकरी संदर्भात निर्णय घेणं यासाठी शुभ दिवस. कार्याला भाग्याची साथ, वडीलधारी मंडळींची साथ उत्तम राहील. धर्मकार्य, यात्रा, धार्मिक स्थळांना भेटी देणं यासाठी हे दिवस शुभ राहतील. काही चांगल्या बातम्या सुद्धा या काळात कानावर येतील कार्याच्या अनुषंगाने, ज्या आपला आनंद वाढवतील. सहा, सात, आठ सप्टेंबर मात्र आरोग्य आणि खर्च या संदर्भात थोड्या ख तक्रारी वाढवेल, त्यामुळे काळजी घ्यावी लागेल. अनावश्यक खरेदी टाळलेली उत्तम. मात्र या काळात एखादा लांबचा प्रवास या दिवसात संभवतो. परदेशातील कामकाजाकरता मात्र हे दिवस उत्तम राहते. नऊ ते चौदा सप्टेंबर पुढचे सहा दिवस गुंतवणूक, आर्थिक निर्णय, महत्त्वाची कामं, महत्त्वाच्या गाठी भेटी, जवळपासचे प्रवास यासाठी शुभ दिवस. या काळात भावंडांची साथ आपल्याला मिळत राहील. कुटुंब आणि स्वतःसाठी महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील अवश्य घेऊ शकता. आपल्या कार्याचा गुणगौरव, पदप्रतिष्ठा, मानसन्मान यासाठी हे दिवस शुभ राहतील. पंधरा ते अठरा सप्टेंबर हे सलग चार दिवस घरासाठी मात्र वेळ काढा असं सांगणारे आहे. घरासाठीच्या महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी हे दिवस उत्तम असतील. मात्र सुरुवातीचे दोन दिवस थोडी घरासंदर्भातली चिंता वाढवणारे असतील. वाहन, घर, जमीन जुमला यांच्यासाठी काही निर्णय घ्यायचे असतील, प्रत्यक्ष खरेदी करणं, पाहणी करणं, शोध घेणं यासाठी हे दिवस शुभ आणि आनंदी. तसेच विद्याभ्यास, नोकरीचा शोध, इंटरव्ह्यूज यासाठी सुद्धा हे दिवस अनुकूल असतील. तर ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे, मुलांसाठी काही कार्याचा निर्णय घ्यायचा आहे, शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचा निर्णय घ्यायचा आहे, प्रॉफिट बुकिंग करायचं आहे, अवश्य करू शकता. एकोणीस, वीस, एकवीस सप्टेंबर आरोग्य आणि विरोधक दोघांकडेही काटेकोरपणे लक्ष द्यावं लागेल. थोडेसे मानसिक चिंता या काळात वाढवणारे काही घटना समोर येताना दिसतील, त्यामुळे काळजी घ्या आणि कुठल्याही कार्यात हलगर्जीपणा करू नका.
बावीस तेवीस सप्टेंबर जुनी रखडलेली कामं हाती घेण्यासाठी उत्तम दिवस, शुभ आणि लाभाचे दिवस. कोर्ट कचेरीच्या कामांना महत्त्व दिल्यास काही ना काही चांगले परिणाम मिळतील. महत्त्वाच्या लोकांच्या गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. व्यावसायिक तसेच विवाह विषयातले निर्णय या काळात घेणं जास्त फायद्याचं राहील. चोवीस, पंचवीस, सव्वीस पुढचे तीन दिवस सप्टेंबर महत्त्वाचे निर्णय योग्य वेळेत घ्यावे लागतील. जराही बेदरकारपणा, बेसावधपणा घेऊन चालणार नाही. अडचणी वाढवणारे हे दिवस असतील, त्यामुळे काळजीपूर्वक निर्णय घ्या आणि आरोग्यावरती लक्ष द्या. सत्तावीस ते तीस सप्टेंबर महिन्यातले शेवटचे पण अतिशय महत्त्वाचे चार दिवस. नवीन कार्याचा शुभारंभ अवश्य करू शकता. कार्याला भाग्याची साथ उत्तम मिळेल. मंडळी, ही झाली आपल्या सप्टेंबर महिन्यातल्या तीस दिवसाच्या मासिक दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता जाणून घेऊया शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपल्या राशीला कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय. तर या महिन्यामध्ये आपल्याला गुरुग्रहाची साथ मिळवण्यासाठी रोज सकाळी गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः किंवा ओम ब्रुम बृहस्पतये नमः हा एक माळ अवश्य करा. तर गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचनामध्ये ठेवा. मंडळी, होती ही मीन राशीची सप्टेंबर महिन्यातली संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचे हे प्रत्येक व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आवडत असेलच, आवडला आहेच तर लाईक करायला विसरू नका. तसेच मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तीनशे एकतीस रुपये फोन पे करून आपण हे पुस्तक मागवू शकता. तीनशे एकतीस फोन पे केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा. तसेच श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ सातशे ओव्यांचा, स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही याचं वाचन किंवा पारायण करू शकता. एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण हा ग्रंथ मागवू शकता. तसेच अष्टोत्तर शतनामावली अतिशय अप्रतिम पुस्तक नवीनच प्रकाशित केलेलं आहे, ज्यामध्ये सत्तावीस देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांचे एकशे आठ नावं संकलित केलेत. अष्टोत्तर शतनामावली एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर आधी माहिती घ्या, नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा, त्यासाठी व्हॉट्सअप करा. मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही हे पितळेचं जे धूपदीप पात्र आहे, ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवल्यात, एकामध्ये कापूर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करत, घंटानाद करत, शुभ मंत्राचा पाठ करत आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी फिरवणं म्हणजे वास्तूतलं चैतन्य वाढवणं. याची सुद्धा माहिती घ्यायची असेल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ऑर्डर करायची असेल अवश्य करू शकता. तर मंडळी, असा हा सप्टेंबर महिना आपल्या मीन राशीच्या मंडळींना सुख, समृद्धी, आरोग्याचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.